नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 7 जून 2025 आहे. तर आमच्या या 10 वर्ष पूर्ण असलेल्या NMK1 golden सीताफळ बागेला आज पाणी देऊन बरोबर 37 दिवस झालेले आहेत. तर 30 एप्रिल 2025ला अक्षय तृतीया दिवशी पहिले पाणी दिलेले होते. तर आता बरोबर 7 जूनला 37 दिवस झालेले आहेत. तर याची आपण वाढ पाहू शकता. ब्रँचेसची वाढ साधारणतः अर्धा ते पाऊण फुटावर झालेली आहे. व गेल्यास मी व्हिडिओ पाठवला होता की 8 ते 10 दिवसामध्ये याचे सेटिंग होण्यास चालू होईल. तर आता सततच्या पावसामुळे याच्या कळ्या खूप गळालेल्या, पहिल्या आलेल्या मोठ्या मोठ्या कळ्या खूप गळालेल्या, त्यातूनच काही फळे एक झाडाला एक 2 3 2 3 असे सेटिंग झालेली आहेत. तर तसेच पावसाचे वातावरण असल्यामुळे व बुरशीचा प्रादुर्भाव होत असल्यामुळे गेल्या वेळेस आपल्याला सांगितल्याप्रमाणे सुपर कॉन्फिडर 0.3ने व त्याच्यामध्ये तसेच त्याच्याबरोबर रोको अर्ध्या ग्रॅमने स्प्रे घेतलेला होता. तर आता आम्ही याला पावसाचे वातावरण सारखे असल्यामुळे याला आम्ही आज सकाळी सुडोमोनास बेसिलसचा स्प्रे घेतलेला आहे. तर सुडोमोनास बेसिलस आम्हाला 600 लिटर पाणी लागते, त्याच्यासाठी आम्ही प्रति 200 लिटरला 1 लिटर असे प्रमाण घेतलेले आहे व दोन्ही स्प्रे करताना एकत्र टाकलेले. तर आज तो स्प्रे झालेला आहे. सकाळी वातावरण चांगले होते त्यावेळेस तो स्प्रे घेतलेला आहे. तर सेटिंग आपल्याला दाखवते अशा पद्धतीने इथे आपण पाहू शकता. अशा पद्धतीने सेटिंग चालू आहे होण्याचे. झाडाला एक 2 3 2 3 अशा प्रकारे हे सेटिंग चालू आहे. तर हे पाहू शकता अशा प्रकारे सेटिंग चालू झालेले आहे. तर याला आता जास्त पावसामुळे याची शेंड्याकडे वाढ जाऊ नये त्याच्यासाठी याला आम्ही आता 05234 2 ग्रॅम व झिंकनं स्प्रे घेणार आहे. त्याचा देखील मी आपल्याला व्हिडिओ पाठवीन. तसे ड्रीपमधून याला सुद्धा 05234 देणार आहे, जेणेकरून याची वाढ कंट्रोलमध्ये राहील. तर अशा पद्धतीने यावर्षी आमच्या या बागेची परिस्थिती आहे. सेटिंग होण्यास चालू झालेले आहे. यावर्षी लवकर सेटिंग झालेले आहे, 37 दिवसानंतर पहिले पाणी दिल्यापासून. कळी बी पाहू शकता आपण, कळी अजून भरपूर आहे.